नमस्कार. विज्ञानधर्म विश्वमंडळातर्फे ऋग्वेदातील पितृसूक्त आज आपण पाहत आहोत. त्याचा पुढचा श्लोक पाहू. उपहूताः पितरः सौम्यासा बर्हिषेषु निधिषु प्रियेषु ते आगमन्तु ते इह श्रीवन्तु अधि ब्रुवन्तु ते अवन्तु अस्मान्. सोमरसप्रिय पितरांना त्यांच्या आवडत्या वस्तू कुशासनावर मांडून ठेवून त्यांना येथे येण्याविषयी विनवलेलं आहे. तरी ते येथे आगमन करोत, आमच्या प्रार्थना ऐकून घेवोत, आमची वाखाणणी करोत आणि आम्हावर कृपा करोत. आपल्याला माहिती आहे, आपण गेलेल्या माणसाची आवडती वस्तू साधारण दान करतो. गेलेल्या माणसाचा आवडता पदार्थ आपण त्या दिवशी श्राद्ध पक्षाच्या दिवशी तयार करतो. म्हणून त्यांना इथे येण्याचं आवाहन केलेलं आहे की तुम्ही इथे या, आगमन करा, आमच्या प्रार्थना ऐका, आम्हाला तुम्ही आशीर्वाद द्या, आमच्यावर कृपा करा आणि आम्ही जे पान ठेवलेलं आहे वर त्या नैवेद्याचा आपण स्वीकार करा. तुमच्या आवडीच्या वस्तू, तुमचे आवडीचे पदार्थ तिथे ठेवलेले आहेत, कृपया आपण सूक्ष्म रूपाने येऊन त्या सर्वांचा स्वीकार करावा अशी प्रार्थना आपल्या ऋग्वेदाने पितरांसाठी केलेली आहे. आजच्या भागात इथेच थांबतो. नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी, ऐकण्यासाठी Vaibhav Datar Official हा यूट्यूब चॅनल जरूर आणि जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.